मस्त वाफाळलेलं गरमागरम काळ्या वाटाण्याचं सांबार. वा वा, कधी या काळ्या वाटाण्या सांबारा वरपतोय असा झाला. ताज्या वाटपातला केला ना तर राहवतच नाही. पंगत असू दे, लग्न पंगत असू दे की सणासूद असू दे, सगळ्यांच्या पानात एकच गोष्ट हवी असता, ती म्हणजे काय? बरोबर, काळ्या वाटाण्याचा सांबारा. नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज हा असं सणच हा की सणासुदीक जा लागणारा आपल्या मालवणी पंक्तीत असू दे, लग्न समारंभ असू दे, पितृपक्ष असू दे किंवा गौरी गणपती असू दे, लागता ता काय? बरोबर, सांबारा, काळ्या वाटाण्याचा सांबारा. ताच आज आपण Parab Kitchen मध्ये वाटपासहित बघतो. जास्त काय बोलत नाही, आपण करता करता बोलूया. चला जाऊया Parab Kitchen मध्ये. आता कुकरचे सहा शिटे करून घेतले, आता तो थंय उतरवते आणि आता वाटप करून घेऊया. काळ्या वाटाण्याचा सांबारा म्हटला की सगळी तयारी करूची लागते. गरम सामान काढूचा, वाटप काढूचा, ताजा वाटप होया. दोन लाल मिरची घेतलंय, अर्धा चमचा खसखस घेतलाय, पाच सहा काळा मिरी आणि दोन लवंग घेतलंय, चिमूट दोन चिमूटच जिरा घेतलाय, जिरा आपल्याला जास्त आवडत नाही, आणि बडीशेप घेतलाय अर्धा चमचा, त्याच्यानंतर धने अर्धा चमचा आणि दालचिनीचे एवढे अर्धा इंच तुकडे घेतले. ह्यो मालवणी मसाले, हे सुके खडे मसाले घेतलाय. आता अर्ध वाटी सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतले मी आणि ते आता मी असे कापून घेतले, ते मिक्सरात बारीक करून घेतलेले. ह्या ओला खोबरा घेतलाय, दोन कांदे घेतले ओबडधोबड चिरून आणि आल्याचा तुकडो अर्धा इंच आणि सात आठ लसणीचे पाकळे. ह्यो टोमॅटो, ह्यो बारीक चिरून घेतलेलो कांदो, ह्यो कढीपत्तो फोडणे, ही मूठभर कोथिंबीर आणि ह्या आपला आला लसूण हिरवी मिरचीची पेस्ट मी ही बनवून ठेवते, ही आपण ह्या सांबाऱ्यात घालूची. आता ह्या सुक्या खोबरा आपण असा मिक्सरात आता बारीक करून घेऊया. माझ्या वाटपाच्या रेसिपीमध्ये ह्या असा तुमका. आता आपण गॅस पेटूया. मी खोबरा भाजूसाठी पॅन घेतलाय या. आता ह्या मी सुक्या खोबरा बघा असा बारीक करून घेतलाय. आपली पूर्वीची माणसा किसनीवर किसत बसायची, पण ही आयडिया दोन मिनिटात होता. आता ह्या सुक्या खोबरा पहिला भाजून घेऊया. आता सुक्या खोबरा आपला भाजून झालेला, सुगंध एक सुट्टा आणि सुक्या खोबरा थोडासा लालसर होता. तुमका दिसत असात की खोबरा कसा लालसर झाला. मंद आचेवरच ह्या खोबरा भाजायचा, नाहीतर बारीक केलेला असता तर खरगून जाईल. ह्या मी आधी काढून घेतलाय सुक्या खोबरा सगळा.
मस्त भाजलंय लालसर असा. आता हे काळा मिरी आणि लवंग दोन ते आधी घालतंय, कारण ती मोठी वस्तू आहे. त्याच्यानंतर धने, त्याच्यानंतर बडीशेप, जिरा आणि ही आपली दालचिनी आणि हे असा असा हलवून घ्यायचा की त्या ढवळूची गरज नाही. पॅन जाड आहे त्यामुळे खूप तापलेलो आहे. आता खसखस घालतंय. खसखस घालून झाल्यावर हे मिरची सुद्धा घालून घेतोय तोडून. बघा लगेच खमंग सुगंध येलो आपल्या ह्या गरम मसाल्याचा खड्या. आता ह्या आपण काढून घेऊया. आता ह्यो मोठो चिरलेलो कांदो ह्यो घेऊया. वाटपाक कसोही कांदो चिरलो तरी चालात की ते आपल्या ह्यो भाजून घ्यायचा. तुम्ही पातळ चिरलास तर लवकर होतलो शिजून. मी आता हे बाकीचे फोडणीत वगैरे घेतलंय ना, म्हणून तो जाडो जो होतो, जो नाही चिरत होतो तो मी असोच घेतलाय चिरून. आता ह्यो कांदो चरचर आवाज कमी झालो आहे ह्याचो. आता ह्याच्यामध्ये थोडासा आपण तेल घालून घेऊया. आता मी तेल घालून घेते. आधी तेल घालायचा नाही, मग कांदो लगेच लाल होत नाही. कांदो अर्धो लाल झालो की तेल घालायचा. आता ढवळून घ्यायचा आणि ढवळता ढवळता त्याच्यामध्ये आपण आला लसूण हा ना ता घालून घ्यायचा. आता कांदो आपलो तेलामध्ये पण छान परतून झालो, बघा तुम्ही लाल झालो हा कांदो. आता ह्याच्यामध्ये आपला ओला खोबरा येतला वाटीभर, ते पण आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आता सतत ढवळत ढवळत आपल्याला हे खोबरं सुद्धा चांगलं भाजून घ्यायचंय, जोपर्यंत त्याचा रंग सुद्धा असा गुलाबी आणि लालसर थोडा होत नाही. जसं हे खोबरं भाजत जाईल ना तस तसं आपलं वाटप सुकं खळखळीत होईल आणि एक सुगंध येईल ह्याचा सुद्धा खोबरं भाजून झाल्यावर. आणि असंच हे वाटप भाजलं तर आपलं किती दिवस टिकतं, तसं मी मालवणी वाटपच्या रेसिपीमध्ये सांगितलंय खोबरं किती वेळ भाजायचं आणि कितपत भाजायचं ते, तरच आपलं हे वाटप छान राहतं. म्हणजे सात ते आठ दिवस काय पंधरा दिवस सुद्धा आपलं मालवणी वाटप छान राहतं. फक्त हे खोबरं भाजण्यावर आहे. आणि हे वाटप तुम्ही आपली कोणतीही रस्सा भाजी असेल, उसळ असेल किंवा आपली सांबारा म्हण, मसूरचं, चण्याचं, अख्ख्या कुठल्याही भाजीच्या रस्सा भाजीला हे वाटप चालतं. आता हे खोबरं आपलं लाल झालेलं आहे बघा, आणि त्याचा तो चरचर चरचर आवाज येत होता तो सुद्धा कमी झालाय. गॅस मोठाच आहे आणि मोठ्या गॅसवर मी चांगलं हे खोबरं परतून घेतलेलं आहे. बरोबर आपलं मालवणी वाटप तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेलं सुकं खोबरं आणि जे गरम मसाले आहेत खडे ते सुद्धा ह्याच्यात घालून घेऊया आणि गॅस बंद करूया ढवळून. आता गॅस बंद केलाय तरी पण मी ढवळायचं सोडलं नाहीये, कारण आपला पॅन खूप जाड आहे आणि खूप गरम पण असतो. त्याने काय होईल, आपलं खोबरं आणखीन करपेल खाली, म्हणून ढवळत राहते मी.
आता ढवळायचं सोडते आणि दुसऱ्या डिशमध्ये मी काढून घेते. आता हे असं पसरवून ठेवूया आपण, म्हणजे जेणेकरून थंड होईल आणि आपल्याला हे वाटून घ्यायचंय थंड झाल्यावर. आता वाटाण्याचे शिटे हो झाले, तो कुकर थंड होईपर्यंत मी सगळी तयारी केली, म्हणजे वाटप वगैरे करून घेतलंय. तुमका त्याच्यातल्या त्यात मालवणी वाटपाची रेसिपी पण गावली. आता आपण बघूया आपले वाटाणे शिजले हत की नाही. ह्यो पूर्ण मोठो टाकसा, पाणी बघा अंगावरच्या वर थोडा ठेवलेला आहे, म्हणजे वाटाणे शिजल्यासारखे गमतात. तुमका गमले तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बघा मस्त शिजले, दुसरं पण दाखवतोय. हे बघा असं वाटाणा शिजलं तर गृहिणींका आनंद होता, नाहीतर आपलं सगळं मूड जाता की वाळे वाटाणा सांबार आता सगळं वाटून करू पाया. आता ह्यातले कसे थोडेसे वाटू पाया. तसंच वाटाण्यावर सुद्धा जुनं नवीन असा तर त्याका मी फक्त तेलच ओतलंय, तुम्ही आणखीन काय शिजासाठी लागत असाल कोण सोडो टाकता, आता माझ्या माहितीनुसार सुपारी टाकता, तसाही टाकून शिजवतात. मी एका वाटपाच्या सांबाराच्या रेसिपीत सुपारी घातलं होतं, त्यांना सुद्धा शिजले. आता हे तेल ओतलंय, त्यांना सुद्धा शिजले. आता हे थोडेसे वाटून घेते, बाकीचे सांबाऱ्यात असेच घालते. कुकरमध्ये लावल्यावर काय होतं, एक आपल्या जास्त पाणी गावत नाही. आता हे चमचोभर मी काढून घेते. हे बघा एवढेच मी वाटतले आणि हे बाकीचे ते आपण सांबाऱ्यात असेच घालूया. जर शिजले नाही तर तुम्ही असेच घालू नको, मग तुमका सगळे वाटूचे लागतले, तसा पण होता. आता आपला ह्या मालवणी वाटप गरम मसाल्यायुक्त वाटून झालेला एवढा झाला या वाटप, एवढा लागणार नाही. त्याच्यानंतर काळे वाटाणे सुद्धा वाटून घेतले. हे आपले वाटाणे आहेत शिल्लक बाकीचे. आता हे सगळे टोमॅटो, कांदो आणि हे आता आपण फोडणीत घालून घेऊया. आता सांबारासाठी मी कढई घेतलाय. आता कढई तापली, मी ह्या चमचोभर तेल वतून घेतलंय. बघा ह्यो चमचो पूर्ण. आता मी कढीपत्ता घालून घेते. त्याच्या लगोलग कांदो सुद्धा घालून घेते. मिनिटभरासाठी कांदो चांगलो परततोय. आता कांदो चरचराचो कमी झालो. आता ह्यो टमाटर घालून घेते. आता ह्यो पण मऊसूत होण्यापर्यंत आपण चांगलो परतून परतून घेऊया. आता टमाटर विरघळूक लागलो आपल्या फोडणीमध्ये, म्हणजे आता तो मऊ होत इलो. आता टमाटरमध्ये मी आला, लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली आणि कोथिंबीर ती पेस्ट घालते. आपल्या वाटपात पण पण ही घालायची थोडी, याच्यात जास्त आला लसूण नाही, हिरवी मिरची आणि कोथिंबीरच पूर्ण पेस्ट घालून घेतलाय.
आता ती पेस्ट पण मिनिटभर मी परतून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण मसालो घालूया आपलं मालवणी. तो मालवणी मसालो दोन चमचा तो मी घालून घेते. मसालो गेल्याबरोबर सुगंध इलो. आपण त्या आला लसूण पेस्ट टाकलं होती सुद्धा, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची. आता ह्या बघा, ह्या चांगला परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये इली आपली मालवणी वाटपाची बारी. आता मी पाच सहा चमचे आपले पोह्याचे घालून घेते ह्याच्यामध्ये. कितपत जाड आणि कितपत पातळ आहे तेवढे घाला. मी पाच चमचे आधी घालून घेतले, ढवळून घेते. आता मी हे मालवणी वाटप चांगला मिक्स करून घेतलंय, जास्त वेळ परतलंय नाही. आता ह्या ज्या वाटाणे वाटून घेतलंय ते सुद्धा ह्याच्यात घालून घेते. आता हे सगळे वाटाणे हत आणि ज्या वाटाण्याचा पाणी आहे ता सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ही थयच्या थय आपली वाटाण्याची उसळ म्हणा किंवा वाटाण्याची थपथपीत रस्सा भाजी तयार आहे. पण मी वड्या आणि आपण आंबोळे जे करतो त्याच्यासोबत सांबारा करतले, म्हणून ह्याच्यात थोडासा वाटपाची जी भांडी आहे ता धुवून मी पाणी घालतले. एवढा पण पातळ नाही करणार, तिथल्या तिथेच करतले, पण जास्त अशी घट्ट पण नाही. तुमका अशी भाजी होई तर मीठ घाला आणि ही भाजी खाऊ शकतास उपासाच्या दिवशी. ही बघा अशी ही मस्त थपथपीत जायच्या थंय वाटाण्याची उसळ म्हणा किंवा रस्सा भाजी तयार आहे. सुंदर सुगंध सुटलो आणि दिसता पण गमता पण भारी. आता ह्या बघा त्याच मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घेतलंय, पूर्ण एक पेलोभर मोठं पाणी घेतलंय. आता ता वतून घेते ह्याच्यामध्ये, कारण आपल्या सांबारा भरपूर पिवचा. आता इतपत मी पाणी ओतलंय, ह्या एवढा पाणी म्हणजे मोठं पेलोभर पाणी ओतलंय, एवढा पाणी बस आहे. ह्या इतपत जाड हा सांबारा. जस जसा ह्या उकळी येत आणि थंड होत जाय तेवढा घन होय, पण ह्या चार माणसांसाठी पुरेसा हा सांबारा उपासासाठी. आता सांबारात कड येता तोपर्यंत आपण मीठ घालून घेऊया चवीपुरता. मीठ ढवळतंय, एक असा डाऊल मारतय. आता ही कोथिंबीर घालून घेते शेवटाक. हय तुम्ही जर गरम सामान वाटपात नाही घातलास तर ता तुम्ही हय पावडर टाका आणि झाकण बंद करा आणि चांगली उकळी येऊ दे. चला आता मस्त आपली उकळी इलेली आहे. मी गॅस बारीक केलेला आहे, वाफ बाहेर येत होती म्हणून. बघा दणदणीत उकळी इलेली आहे. आता आपण एकदा ढवळून घेऊया. असं सुगंध इलो ना झाकण उघडल्यावर दोन तीन घरांका नक्की कळत की काहीतरी काळ्या वाटाण्याचा सांबारा चालला. चला आता आपण गॅस बंद करून घेऊया.
असा या गरमागरम काळ्या वाटाण्याचा सांबारा काय सांगू तुमका, कधी बसतंय आणि उपास सोडतोय असो झालेलो हा. तुम्ही पण करा कमेंटमध्ये आणि माका सांगा केलास की नाही, नक्की सांगा. मालवणी माणसं आणि काळ्या वाटाण्या सांबारा शेगलाची भाजी. आता तर पान तयार करूचा ना, तर मी आता तुमका दाखवते. ह्या नैवेद्याचा पान आपल्याकडे जीप करायची आणि त्या साईडला असा करायचा, म्हणजे हय बसून असा वाढूक घ्यायचा. आता मी वाढलं हे आपले मालवणी वडे. वडे मी केले, त्याच्यानंतर अळू वडे केले, त्याच्यानंतर काकडी ह्या उपासाक लागता, थोडासा नगभर दही सुद्धा लागता उपास सोडते वेळी. त्याच्यानंतर ही आपली शेगलाची भाजी जी आत्ता केलंय, त्याच्यानंतर ही बटाट्याची भाजी आणि ह्या आपला काळ्या वाटाण्याचा सांबारा. एवढा जा हा उपासाक सोडूक आम्ही मालवणी माणसा घेतो. तुम्ही घेतास की नाही तर खाली कमेंटमध्ये सांगा. हा असो सुवास इलो ना सुगंध, तुमका काय सांगू, तुमच्याबरोबर बोलू का आता माका तार होत नाही हा. कधी या काळ्या वाटाण्या सांबारा वरपतोय असा झाला. ताज्या वाटपातला केला ना तर राहवतच नाही. आता ह्या सांबारा ना तुम्ही कुठल्या कुठल्या सणांका म्हणजे आपल्या गौरीक पण लागता, त्याच्यानंतर पितृपक्षात पण लागता, अहो कशाक लग्न सांबाराक सुद्धा लागता. तसा या सांबारा तुम्ही नक्की करा. आणि हो, नवीन सणासुदीचे दिवस आहेत, नवीन काय काय रेसिपी, रक्षाबंधन असान ते गोकुळाष्टमीची थालीपीठा उपासाची सगळे रेसिपी असत, त्यासाठी स-, Parab Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही जर कुठल्या आणखीन नवीन रेसिपी हवी असाल तर माका नक्की सांगा. आपल्या Parab Kitchenवर सगळे रेसिपी येतले, आवर्जून सांगा, आपला म्हणून सांगा.